उद्योगपती संजय घोडावत यांचा साठावा वाढदिवस घोडावत विद्यापीठात उत्साहात साजरा करण्यात आला यावेळी मराठी अभिनेते मकरंद अणास पुरे क्रीडापट्टू कुसाळे ई e एन टी सर्जन डॉक्टर अशोक पुरोहित शिक्षणतज्ञ डॉक्टर अनिल पाटील व महाबळ ग्रुप ऑफ इंडस्ट्रीज यांना एस जी यू आयकॉन प्रदान करण्यात आले याप्रसंगी बॉलिवूड अभिनेता अंशुमन खुराणा उपस्थित होते तसेच संजय घोडावत यांच्या पत्नी नीता घोडावत श्रेणी घोडावत सलोनी घोडावत श्रेया घोडावत विजयचंदजी जयचंदजी राजेशजी व राकेशजी घोडावत आणि कुटुंबीय उपस्थित होते कार्यक्रमाच्या सुरुवातीला घोडावत विद्यापीठाच्या उमंग या वार्षिक स्नेह संमेलन कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं त्यानंतर संजय घोडावत ग्लोबल एज्युकेशन कार्यक्रमाचं उद्घाटन प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत झालं यावेळी एम डी श्रेणिक घोडावत यांनी संजय घोडावत ग्रुपच्या उद्योगांची माहिती देऊन दोन हजार तीस व्हिजन आणि मिशन बद्दलच्या भविष्यकालीन योजना सांगितल्या आयुष्यमान खुरानांनी संजय घोडावत यांनी उद्योग क्षेत्रात आणि शिक्षण क्षेत्रात केलेल्या प्रगतीचं योगदानाचं कौतुक केलं विद्यार्थ्यांना त्यांच्या भविष्याबद्दल शुभेच्छा दिल्या यावेळी संजय घोडावत यांच्या कर्तृत्वावर आधारित संजय आवटे यांनी संपादित केलेला माझा अभिमान या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आला एस जी ओ आयकॉन पुरस्काराचे वाचन डॉक्टर विराट गिरी यांनी केलं सूत्रसंचालन सौहन तिवडे तर प्राध्यापक डिसौजा यांनी आभार मानले या प्रसंगी विश्वस्त विनायक भोसले कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर उद्धव भोसले कुलसचिव डॉक्टर विवेक कायंदे तसेच सामाजिक राजकीय आर्थिक व उद्योग क्षेत्रातील मान्यवर विद्यार्थी प्राध्यापक कर्मचारी उपस्थित होते यावेळी अभिनेता अंशुमन कुळांच्या गायन नृत्याने उपस्थितांनी ठेका धरला त्याने दा रंग देखवे हे गाणे गायले तसेच नृत्यदेखील यावर सर्वांनी जल्लोष केला मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप पाडसूळ